जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम क्षेत्रात काम करत असाल तर तुमच्यासाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीसमध्ये आवश्यक किट जी आर जाहीर केलेला आहे, ज्याच्या अंतर्गत बांधकाम कामगारांना मोफत दहा वस्तू दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात आपण पाहणार आहोत की कोण पात्रता आहे, कोणत्या वस्तू मिळणार आहे आणि नोंदणी कशी करायची आणि अर्ज कसा करायचा. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या लाखो मजुरांसाठी सरकारने अनेक योजना आणलेल्या आहेत, पण प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी सुरक्षा हा मोठा प्रश्न असतो. अनेकांना हेल्मेट, ग्लव्स, शूज सुद्धा दिली जात नाही. ही गरज ओळखून दोन हजार पंचवीसमध्ये आवश्यक किट जी आर जाहीर करण्यात आलेला आहे. हा जी आर म्हणजे सरकारच्या आदेशानुसार नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संपूर्ण मोफत सुरक्षा आणि उपयोगी वस्तू दिली जाणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग पाहूया आवश्यक किट जी आरमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत. हेल्मेट, हातमोजे, boot, mask, raincoat, water bottle, steel tiffin, safety belt, towel, tool kit या सर्व वस्तू सरकारकडून फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मोफत दिल्या जातील. तरी पण मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्याकरिता महाराष्ट्र बांधकाम व अन्य कामगार कल्याण मंडळ नोंदणी झाली असावी. नोंदणी दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस किंवा दोन हजार पंचवीसमध्ये रिन्यू झालेली असावी व अठरा वर्ष पूर्ण असावे. बांधकाम क्षेत्रात नव्वद दिवस काम केलेले असावे. आता पाहूया मित्रांनो आपण लागणारे कागदपत्रे. आधार कार्ड, नोंदणी कार्ड, कामाचा पुरावा, बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट फोटो साईज. मित्रांनो, हे सर्व कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण अर्ज कसा करायचा, अर्ज करण्याची पद्धत, अर्ज कुठे करायचा सुद्धा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ऑनलाईन पोर्टलवर जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे आवश्यक किट पंजीकरणवर क्लिक करा, युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा, फॉर्म भरा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि सबमिट करा. हे सर्व तपशील योग्य दिसल्यास पंधरा ते तीस दिवसात तुम्हाला तुमची किट मिळू शकतात. आता मित्रांनो, ऑफलाईन अर्ज कुठे करायचा ते पाहूया. जिल्हा कामगार कल्याण किंवा तुमच्या भागातील सेवा केंद्रात जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तिथे कर्मचारी तुमचे फॉर्म भरून देतील. आणि मित्रांनो, अर्जाची शेवटची तारीख अद्याप निश्चित नाही, पण लवकर अर्ज केल्यास किट मिळण्याची संधी अधिक असते. तर मित्रांनो, जर तुमची नोंदणी संपलेली असेल तर आधी रिन्यू करा. काही जिल्ह्यामध्ये किट वाटप सुरू झालेलं आहे. तुमच्या भागात वाटप सुरू झालं आहे का हे जाणून घेण्याकरिता स्थानिक मंडळाच्या वेबसाईट किंवा कार्यालयाशी संपर्क करा. तर मित्रांनो, ही योजना सरकारकडून कामगारांसाठी मोठे पाऊल आहे. तुम्ही जर पात्र असाल तर ही संधी गमावू नका. आजच अर्ज करा आणि तुमचे आवश्यक किट मोफत मिळवा. हा व्हिडिओ तुमच्या कामगार मित्रासोबत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक कामगारांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. अशा सरकारी योजनेची माहिती हवी असेल तर Amit Yojana help या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे प्रश्न खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. चला तर मित्रांनो, भेटूया समोरच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.